आज तुम्हाला दाखवते मक्याच्या कोवळ्या कणसांची भाजी कशी करायची. तर हे बघा, मी मक्याची कणसं घेतलीत, जी आपली गावठी असतात, तर ती बारीक दाण्यांची बघू शकता तुम्ही. स्वीट कॉर्नपेक्षा ही जर तुम्हाला भेटली तर खूपच छान. तर ही घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे उभं कणस ठेवायचं आणि चाकूच्या सहाय्याने ना अशी दाणे काढून घ्यायची. खूप खोलवर काढायचं नाही, कारण त्या आतला जे त्याची सालांचा भाग असतो, जो त्याच्या आवरणाला आतल्या मांसाला चिकटलेला असतो, तर तो पूर्णपणे आला नाही पाहिजे. तो वरच्यावर काढून घ्यायचा, जेणेकरून फक्त दाणे दाणे खाली पडतील किंवा दाणे निघून येतील. तर असं व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं. कोवळे कोवळे दाणे असतील तर खूप छान अप्रतिम भाजी होते आणि नुसते भाजून खायला पण छान लागते. हे बघा मी कसं काढलं आहे बघा, खूप आतवर खोलपर्यंत त्याचा मांस निघेल एवढं दाणे काढायचे नाही आहेत. तर तुम्ही हे बघा किती छानपैकी निघालेले आहेत. तर मी अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत आणि सुटसुटीत हे बघा, म्हणजे आतला जो पालापाचोळा त्याच्या असतो तर तो निघाला नाही पाहिजेत. त्यानंतर आपण एका पातेल्यात हे सगळे दाणे काढून घेतलेले घालायचे आणि छानपैकी थोडंसं एक चमचा तेल टाकून छानपैकी भाजून घ्यायचं. थोडासा वेळ लागतो भाजायला, पण खूप भारी लागते भाजी, खूप अप्रतिम होते. हे बघा असे सुटसुटीत व्हायला पाहिजेत. आणि भाजी ही किंवा हे दाणे भाजलेत हे कसं ओळखायचं, तर हे बघा पिवळे पडतात. जेव्हा तुम्ही 5 ते 10 मिनटं छानपैकी खरपूस भाजून घेता तेव्हा हे पिवळे पडतात आणि पुऱ्या घरातून वास सुटतो. त्यावेळी समजून जायचं की हे मक्याचे दाणे जे आहेत ते छानपैकी भाजलेले आहेत. त्यानंतर एका कढईत तेल घालायचं, छानपैकी मोठा कांदा घ्यायचा, थोडासा कढीपत्ता, लसूण आणि टोमॅटो घालायचा. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडं जास्त तिखट घालायचं, कारण ही भाजी थोडंसं साधारण गोडसर असल्यामुळे थोडंसं स्पायसी बनवायचं. छानपैकी तिखट घालून त्यानंतर ते भाजलेले दाणे आहेत ते घालून घ्यायचे, छानपैकी परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं. अजिबात पाणी घालायचं नाही आहे, फक्त वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी हे तुम्ही भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे थोडीशी वाफ काढायची आणि छानपैकी तिखट मीठ घातल्यानंतर छानपैकी ढवळून घ्यायचं, जेणेकरून ते तिखट मीठ मसाला त्याला व्यवस्थित लागला पाहिजेत, तरच तुम्हाला ही भाजी म्हणजे जी खरी टेस्ट आहे तर ती तुम्हाला कळणार आहे. छानपैकी परतून घ्यायची. हे बघा असं छानपैकी ते तिखट मीठ सगळं लागलं गेलं पाहिजेत. आणि त्यानंतर थोडंसं 1-2 मिनटासाठी तसंच ठेवायचा गॅस, अगदी फुल्ल गॅस करायचा नाही, मीडियम आचेवरतीच तुम्हाला करायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची, कारण कोथिंबीरशिवाय या भाजीला टेस्ट नाही. कोथिंबीर घालाच तुम्ही कंपल्सरी, कारण कोथिंबीर घातल्यावरती ही भाजी खूप अप्रतिम लागते, त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि 1-2 मिनटं फक्त प्लेट ठेवायची झाकून, थोडंसं वाफ एक येऊ द्यायची आणि तुमची झाली भाजी तयार.
स्वीट कॉर्न म्हणा किंवा हे जे गावठी असतात मक्याचे दाणे, तर त्यांचीसुद्धा भाजी करू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. खूप अप्रतिम भाजी लागते. तुम्ही असंच चाट म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप अप्रतिम भाजी लागते. नक्की ट्राय करून बघा आणि काय क्वेरी असल्यास मला कमेंट करा. मी नक्की तुम्हाला तुमच्या क्वेरीचं आन्सर करीन. तर कशी वाटली आजची रेसिपी हे नक्की सांगा कमेंट करून. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.